आतापर्यंत अरेस्ट करायला पाहिलं होत पण झालेलं आहे अरेस्ट मग आज ऐकण्यात आलं की ते कि दुसरीकडे कुठेतरी दुसरी दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत असं तिथं बातमी बात आहे तिथं खरं काय खोटं काय आपल्याला माहित नाही निश्चितच त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे त्यांना जामीन मिळालेला आहे कोर्टामधून त्यांना जामीन मिळालेला आहे अकरा आहे मिळालं असेल तरी पण त्या तारखेनंतर मग बघावं लागेल सहा तारखेपर्यंत त्यांना टाइम दिलाय कोल्हापूर मध्ये अकरा अकरा हम्म सहा तारखेला मला वाटतं मुख्यमंत्री तिथे येणार आहेत कोल्हापुरात तोपर्यंत कारवाई करा म्हणून त्यांना सांगितलं काही मराठा संघटना सोडल्या तर इतर राजकीय पक्ष असेल तुम्ही कशा प्रकारे बघता याकडे निषेध नोंदून नोंदून सगळे कंटाळे असतील कदाचित निषेध सगळ्यांचा केलेलाच आहे करणार असं वक्तव्य करणं बरोबरच नाहीये पण इतर राजकीय पक्ष असेल हे रस्त्यावर उतरलेले दिसले नाही जे निवडणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून मत मागतात नाही सगळे राजकीय पक्ष म्हणजे कुठले पक्ष विचारतात काँग्रेस असेल शिवसेना असेल किंवा भाजप असेल सगळ्यांनी निषेध व्यक्त केलेलाच आहे सगळ्यांनी जोर जो। आक्रमकता तीव्रता दिसायला पाहिजे त्यांच्या निषेधामध्ये ते कोल्हापूर तोडून मी उर्वरित राज्याबद्दल बोलतो ती दिसत नाही आहे सुप्त आहे जरा परंतु कोणाला ते आवडले नाही हे बरोबरच आहे आणि त्याची रिॲक्शन हळूहळू हो, हो, होतीच आहे त्यांनी माफी मागायला पाहिजे का अजून माफी नाही मागितली तुम्हाला काय वाटतं म्हणतात माफी मागायला पाहिजे अक्च्युली त्यांनी काय म्हटलं खर खरं म्हणजे ते कुठं पेपरला वगैरे काही आलेलं नाही आणि पण पेपर रिपोर्ट वरनं आपल्याला लक्षात येत आहे की त्यांनी जे काय वक्तव्य केलं ते निषेधात आहेच आहे भेट घेणार आहे काय हा ते काल भेटले होते आम्हाला प्लेन मध्ये बोलवले त्याच्याकडं विशेष पॉलिटिकल काही कारण नाही सहज सहज भेट होणार आहे सहज भेट आहे सहज भेट असते वारंवार पॉलिटिकल काहीतरी असते असं काही नाही वारंवार प्रसिद्धीसाठी असेल किंवा छोट्या छोट्या कारणासाठी महाराजांचा अपमान केला जातो यामुळे कुठेतरी या, या संदर्भात राज्य सरकारचीच कायदेशी गाईडलाइन्स यायला पाहिजे का असं वाटतं का की राज्य सरकारने या संदर्भात घेऊन आपलं काही धोरण ठरवा राज्य सरकार म्हणते आम्ही ऍक्शन प्रत्येक लवकर किंवा घेत नाहीत अशी परिस्थिती आहे वेग असे असे ते वक्तव्य जे वारंवार वेगवेगळ्या लोकांचे असे की पुढे यायला नको यासाठी तुम्हाला आलं पण त्याची आता पुन्हा एका पुण्याच्या समितीवर निवड झाली हे कुठंतरी अपमान करणाऱ्या लोकांना स्थान मिळत आहे त्याच त्यांनी ठरवलं पाहिजे कोणाला स्थान द्यायचं कोणाला द्यायचं नाही आतापर्यंत त्यांना कळायला पाहिलं होतं

हा विषय आता जो तुम्ही घेतला सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच म्हणजे कोणी त्या बाजूनी राहणं अशक्यच आहे आणि सगळ्यांनी निषेध केलेलाच आहे जवळजवळ मला वाटतं इथेही केलेलं आहे असता सगळी आज कोल्हापूरमध्ये या संदर्भात बैठक वगैरे पार पडणार आहे आणि ते वकिलांच्या संघटनामार्फत सुद्धा गुन्हा नोंदवण्यासाठी प्रयत्न केले जाणार अशी माहिती आहे गुन्हा तर शासनाने सुमोठो नोंदवला पाहिजे स्वतः नोंदवलं पाहिजे अनेक वेळा ते स्वतः नोंदव कालचीच घटना जर आपण पाहिली तर त्याच मला वाटतं ते म्हणायला लागले तर शासनात आम्ही ऍक्शन घेणार आहे पण ऍक्शन घेताना काही दिसत नाही अनेक वेळा अनेक केसेस आता होत गेल्यावर प्रत्यक्षात त्यांनी अजून काही फारशी घेतलेली दिसत नाही आजपासून अधिवेशन सुरू होत आहे काही अपेक्षा आहे त्यांची की महापुरुषांचा अपमान विरोधात काही कठोर कायदा आहे तिथं आता ते निघेलच तिथं आणि अपमान करणारे आहेत कोण राहतील असं वाटत नाही ऑफिशियली तरी बरं तुम्हाला असं वाटतं की की नवीन कायदा यायला पाहिजे धोरणात्मक असे प्रकार परत घडणार नाही आहे ते कायदे पुष्कळ आहेत ना आणि नवीन कशाला पाहिले आहे त्या कायद्यांमध्ये तुम्हाला ऍक्शन घेता येते